नमस्कार मित्रांनो, मी किशोर महाले स्वागत करतोय तुमचं टेक्निकल किशोर या चॅनलवर. मित्रांनो, गेल्या दोन दिवसापासून एस टी कर्मचारी हे संपावर गेलेले होते आणि त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या राज्य सरकारने त्यांनी राज्य सरकारकडे त्यांनी मांडलेल्या होत्या. परंतु दोन दिवसापासून याच्यावर खूप परंतु आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत त्यांच्या मागण्या ह्या मान्य करण्यात आलेल्या आहेत आणि एस टी कर्मचाऱ्यांनी आता त्यांचा संप हा मागे घेतलेला आहे. एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारात राज्य सरकारने आता भरघोस सहा हजार पाचशे रुपयाची वाढ केलेली, तर त्यासाठी त्यांच्यासाठी ही खूप आनंदाची बातमी. तर कशा पद्धतीने ही पगारवाढ झाली आणि आणखी कोणत्या मागण्या होत्या ज्या राज्य सरकारने एस टी कर्मचाऱ्यांच्या या मान्य केलेल्या आहेत, तेच या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. मी अशाच राज्य सरकारच्या अपडेट्स आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. मित्रांनो, एस टी कर्मचाऱ्यांनी अखेर अखेर संप मागे घेतला आहे. एस टी कर्मचाऱ्यांची आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठक पार पडली. या बैठकीत एस टी कर्मचाऱ्यांच्या काही मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे शासनाने एस टी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात साडेसहा हजारांची वाढ केली आहे. एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या संपावर तोडगा करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह येथे आज महत्त्वाची बैठक पार पडली आहे. या बैठकीत एस टी कामगार संयुक्त कृती समितीचे शिष्टमंडळ उपस्थित होतं. तसेच भाजप आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सदाभाऊ खोत, वकील गुणरत्न सदावर्ते, एस टी कष्टकरी जनसंघाच्या जयश्री पाटील या देखील या बैठकीला उपस्थित होत्या. मुख्यमंत्री एस टी कर्मचाऱ्यांच्या मनधरणी करण्यात यशस्वी होणार का याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. याबाबत मोठं यश आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांना एस टी कर्मचाऱ्यांनी पाच हजार रुपयाची वेतनवाढ करण्याची मागणी केली होती, परंतु राज्य सरकारने त्यांच्या वेतनामध्ये भरघोस म्हणजे साडेसहा हजार रुपयेपर्यंतची साडेसहा हजार रुपयाची वेतनवाढ म्हणजे पगारवाढ त्यांच्या मूळ वेतनात दिलेली राज्य सरकारने. तर सर्व एस टी कर्मचाऱ्यांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे मित्रांनो. तर भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी बैठकीत नंतर माध्यमांना प्रतिक्रिया दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्योगमंत्री उदय सामंत यांचे मी मनापासून आभारी मानतो. आमची मागणी होती की राज्य सरकारमधील कर्मचाऱ्यांच्या वेतनानुसार महाराष्ट्रातील एस टी कर्मचाऱ्यांना वेतन मिळावं, किमान त्यांच्या लेवलला घेऊन जायला पाहिजे. सरकारने त्यासाठी जी समिती नेमली होती त्या समितीने साडेपाच हजाराची मागणी सरसकट सरसकट करावी अशी सूचना केली होती. आमची मागणी पाच हजार रुपये वेतन वाढवण्याची मागणी होती, परंतु सरकारने आमची मागणी मान्य केली आहे. ज्या कर्मचाऱ्यांना नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये अडीच हजार, चार हजार आणि पाच हजार अशी सरसकट वाढ केली होती, त्या कर्मचाऱ्यांना सरसकट साडेसहा हजार रुपयाची वेतनवाढ केली आहे, अशी माहिती गोपीचंद पडळकर यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे.
आता बऱ्याच मित्रांना प्रश्न पडला असेल की नेमकं ही आता जी पगारवाढ आहे ती कशा पद्धतीने झालेली की किंवा ती पगारवाढ कशा पद्धतीने अंमलबजावणी करण्यात येईल. तर नेमकी ही पगारवाढ कर काय आहे, तर ज्यांना पाच हजार रुपयाची वाढ ही दोन हजार एकवीस साली झाली होती त्यांच्या पगारात आता दीड हजार रुपयाची वाढ झाली आहे, म्हणजे एकूण साडेसहा हजार रुपये त्यांचे झाले. नंतर ज्यांचा दोन हजार एकवीसला ज्यांना चार हजार रुपयाची वाढ दिली होती त्यांच्या पगारात एकूण अडीच हजाराची वाढ झाली, म्हणजे त्यांचीही साडेसहा हजार झाले. त्यानंतर ज्यां ज्यांना अडीच हजाराची वाढ दिली होती त्यांच्या पगारात आता चार हजार रुपयाची भरघोस वाढ सरकारने दिली आहे. तर अशा पद्धतीने राज्य सरकारने एस टी एस टीचे जे कर्मचारी आहेत त्यांच्या मूळ पगारात ही वाढ केलेली आहे. जेव्हा गोपीचंद पडळकर यांनी ही माहिती दिली तेव्हा पडळकर यांनी सर्व एस टी कर्मचाऱ्यांना उद्या सकाळी सात वाजेपासून कामावर जाण्यास आवाहन केलेले आहे. कारण आता तोंडावर गणपती आहेत म्हणून अनेक लोकांना आपल्या गावी जाण्यासाठी प्रॉब्लेम होतोय आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये जे ट्रॅव्हल्सवाले वगैरे असतात ते मनमानीने भाडं घेत असतात, म्हणून आम आदमी किंवा गरीब माणूस असतो त्याला कुठेतरी आर्थिक झटका हा सोसावा लागत असतो. या गोष्टीचा विचार करत लवकरात लवकर एस टीचा तोडगा काढावा किंवा एस टीचा जो संप चालू आहे त्याचा तोडगा काढावा हे राज्य सरकारचं मूळ हा धोरण होतं. म्हणून आज याला यश आलेलं आहे. मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक झाली त्याच्यामध्ये एस टी कर्मचाऱ्यांच्या सर्व मागण्या या मान्य करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर राज्य सरकारने दुसरी जी मागणी होती ती म्हणजे सरकार त्या कर्मचाऱ्यावरील केस मागे घेणार आहेत. ज्या एस टी कर्मचाऱ्यांवर केसेस झाल्या होत्या त्या आता राज्य सरकार मागे घेईल. तर काही अपडेट आहे तर कामगार नेते किरण पावसकर यांनी देखील या बैठकीनंतर प्रतिक्रिया दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मनापासून आभार मानावे लागतील. गोपीचंद पडळकर यांनी संपाबाबत आधीच कल्पना दिली आहे. ज्या मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही गेलो होतो एस टी कर्मचाऱ्यांना सरळ हस्ते मदत मिळाली आहे. जे कर्मचारी गेल्या सहा महिन्यापासून घरी बसले आहेत, छोट्या केसेस आहेत, शंभर रुपयाची किंवा पन्नास रुपयाची केस असेल, दहा वीस रुपयाची केस असेल, त्या सर्व कर्मचाऱ्यांची कारवाई संपून त्यांना कामावर घ्या अशा पद्धतीचा आदेश या बैठकीत देण्यात आलेला आहे. दोन हजार वीस पासून तर दोन हजार चोवीस पर्यंतची थकबाकी देखील कर्मचाऱ्यांना टप्प्याटप्प्याने मिळणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. महाराष्ट्रात ही पहिली वेळ आहे की सर्व तेवीस संघटनाचे कर्मचारी होते ते सर्व आनंदी झाले आहेत. मी पुन्हा एकदा सरकारचा आभारी आहे अशी प्रक्रिया किरण पावसकर यांनी जेव्हा बैठक झाली त्या त्यानंतर माध्यमांशी बोलताना दिलेली. तर राज्य सरकारने एस टी बाबत सकारात्मक दाखवून त्यांच्या मागण्या या मान्य केलेल्या आहेत. मित्रांनो, आता लवकरच आपली लालपरी रोडवर धावेल आणि पुन्हा जे लोकांना प्रॉब्लेम होत होता ट्रान्सपोर्टेशनसाठी तर तो प्रॉब्लेम आता सॉल्व्ह होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहीत पडेल की आता एस टीचा जो संप आहे तो मागे घेण्यात आलेला आहे. आणि अशाच माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.